आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल मेदूवडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत आणि सोबतच सांबर आणि चटणीची रेसिपीसुद्धा दाखवणार आहे. खूप मौसूद आणि जाळीदार हे वडे तयार होतात आणि रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओमध्ये सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स शेअर केलेल्या आहेत आणि हो, अशाच आणखी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिल्यांदा आपण वडे बनवून घेऊया. तर त्यासाठी काय करायचं, इथे डाळ भिजत घालायची. इथे मी दीड कप उडीद डाळ घेतलेली आहे. ही डाळ पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळेस पाणी चेंज करून स्वच्छ धुवून घ्यायची. तर त्यानंतर यातलं पाणी काढून घ्यायचं आणि यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि आपल्याला एक चार ते पाच तास ही डाळ भिजत ठेवायची आहे. रात्रभर किंवा खूप जास्त सात ते आठ तास भिजवण्याची गरज नाहीये, त्यामुळे वडे खूप ऑइली होतात आणि तेल पितात खूप. तर शक्यतो चार तास इनफ आहेत. तर आता चार तासानंतर आपण चेक करूया, आपली डाळ छान भिजलेली आहे, एकदम अलगद तुटली जाते. तर आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त डाळ काढून घ्यायची, पाणी अजिबात घालायचं नाही. आणि त्यानंतर त्यामध्ये इथे मी थोडीशी कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा काळे मिरे आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. आपल्याला आता हे बारीक वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यानंतर इथे मी अगदी थोडंसं म्हणजे एक ते दीड चमचा पाणी घातलं आहे, फक्त छोटा चमचा, आणि फिरवून घ्यायचं. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर पिठाला खूप पाणी सुटतं. आता सगळी डाळ आपल्याला अशीच वाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपण सांबरची तयारी करून घेऊया. तर इथे मी सांबरसाठी अर्धा कप तूर डाळ, एक चमचा मूग डाळ, एक चमचा मसूर डाळ आणि एक चमचा चणा डाळ घेतलेली आहे. याच प्रमाणात डाळी घेऊन तुम्ही एकदा सांबर बनवून पहा, खूप छान तयार होतं. डाळीसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बाकीची तयारी होईपर्यंत डाळ भिजत ठेवायची आहे. आता इथे मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर दोन कप पाणी घालते मी, तुम्ही अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. पाणी उकळून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये ही भिजवलेली डाळ घालायची आहे. आता त्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं तेल घालायचं, त्यामुळे डाळ मऊसूद शिजते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता एक उकळी आली की त्यानंतर आपण झाकण बंद करून शिट्टी लावून आपल्याला मीडियम फ्लेमवरती तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपली डाळ शिजतीये तोपर्यंत आपण नारळाची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कप ओला नारळ घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे घालायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोडीशी चिंच आणि थोडा गूळ घालायचा आहे, मीठ घालायचं चवीनुसार आणि पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत तुम्हाला लागेल तसं पाणी घालून तुम्ही चटणी बनवू शकता. आता आपल्याला या चटणीला तडका द्यायचा आहे. इथे मी एक तडका पॅन घेतलेला आहे, यामध्ये तेल घालायचं आहे. गरम झालं की नंतर त्यामध्ये आपल्याला इथे अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे, त्यानंतर एक चमचा तीळ घालायचे आहेत, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि शेवटी लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. आणि एकदम थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे सगळ्यात शेवटी. आणि हा तडका आपल्याला गरम गरम चटणीवर टाकायचा आहे. आणि पाहू शकता आपली मस्त चटणी रेडी झालेली आहे. आता आपण ही साईडला ठेवून देऊयात. तर आपण डाळ चेक करूया. डाळसुद्धा मस्त शिजलेली आहे, एकदम मऊसूत डाळ शिजली आहे. तर आता आपण याला फोडणी करून घेऊया. तर मी इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं. त्यानंतर इथे मी एक चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा हरभरा डाळ, सुक्या मिरच्या आणि कांदा उभा चिरून घातला होता. त्यानंतर आपल्याला अर्धा टोमॅटो उभा चिरून घालायचा आहे आणि हे सगळे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट आणि दोन चमचे सांबर मसाला घालायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे हा चिंचेचा पल्प घालते मी. तर काय केलं होतं, थोडीशी चिंच आणि गूळ पाण्यामध्ये भिजत घातला होता आणि त्यानंतर त्याचा पल्प काढून घेतला आणि तो इथे घालून घ्यायचा आहे. मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकतात, भोपळासुद्धा घालू शकतात. माझ्याकडे नव्हता, मी फक्त गाजर आणि शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. तर याच स्टेजला भाज्या घालून त्यानंतर परतवून थोडंसं गरम पाणी घालायचं आणि दहा ते पंधरा मिनिट भाज्या शिजवून घ्यायच्या. भाज्या सेपरेट शिजवून घेण्याची गरज नाही आहे, अशाच शिजवल्या तरी सांबर छान होतं. तर आता दहा मिनिटांनंतर आपण झाकण उघडून पाहूयात. तर भाज्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत, खूप जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत. त्यानंतर आपण यामध्ये शिजलेली डाळ घालून घेऊयात. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे सगळं.
आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही, रेस्टॉरंटमध्ये सांबार घट्टच असतं. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजेच मीठ घालायचं आहे. आपण एक दहा ते पंधरा मिनिट झाकण ठेवून देऊयात. पाहू शकता मस्त आपलं सांबार रेडी झालेलं आहे. त्यानंतर आता हे वाटण आपण मिक्सरमधून रेडी केलेलं होतं. आपल्याला आता हे पीठ फेटून घ्यायचं, तर तुम्ही हातानेच फेटू शकता, एकाच डिरेक्शनने फेटायचं आहे. थोडंसं फेटल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. वडे तळायच्या जस्ट आधी आपल्याला मीठ घालायचं, नाही तर पिठाला खूप पाणी सुटतं. आणि पीठ चेक करण्यासाठी तुम्ही पाण्यामध्ये असा एक गोळा घालू शकता. जर पीठ पाण्यावर तरंगत असेल तर मग समजायचं आपलं पीठ परफेक्ट रेडी झालेलं आहे. तर यामध्ये सोडा वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही आहे, हे वडे असेच छान होतात. तर आता वडे करण्यासाठी मी अशा या चाळणीचा उपयोग करते आहे. तर आपली चहाची जी चाळणी असते ती घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला हे असं पीठ ठेवून थोडासा पाण्याचा हात लावायचा, मग पीठ ठेवून तुम्ही हा vada बनवू शकता. मी दाखवते त्याप्रमाणे. आणि हा अलगद तेलात घालायचा आहे. तेलाचं टेम्परेचर मीडियम हवं आहे, खूप जास्त गरम नको. आणि बसतील तेवढे वडे यामध्ये सोडायचे आहेत. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. मध्ये आधी अजिबात गॅस फुल करायचा नाही. अगदी शेवटचे एक तीस सेकंद तुम्ही गॅस फुल करून वड्यांना कलर येईपर्यंत तळू शकता. त्यानंतर आपल्याला आता हे वडे काढून घ्यायचे. पाहू शकता मस्त आपले वडे रेडी झालेले आहेत आणि तुम्ही क्रंच ऐकू शकता, खूप क्रिस्पी तयार होतात हे, अजिबात तेल शोषत नाहीत. तर परफेक्ट आपले असे हे वडे रेडी झालेले आहेत आणि त्यासोबत चटपटीत सांबर आणि वरनं नारळाची चटणी, एकदम रेस्टॉरंटसारखीच चव लागते. करायला सोपी रेसिपी आहे, पटकन तयार होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.